असं आहे की आम्ही दोन तीन दिवसापूर्वीच जेवढे विरोधी पक्षातले सर्व पक्ष आहेत, म्हणजे सत्ताधारी पक्ष सोडून जेवढे पक्ष आहेत, सर्वांनी एकत्र येऊन निवडणूक आयोगाला आम्ही मागणी केली होती की मतदार याद्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आलेला आहे, फार मोठ्या प्रमाणात त्रुटी आहे, फार मोठ्या प्रमाणात निवडणुका जिंकण्यासाठी मुद्दाहून चुका करण्यात आलेल्या आहे. त्या सर्व त्रुटी दुरुस्त करून मगच निवडणुका घ्याव्या अशा पद्धतीने आम्ही सर्वपक्षीय नेते आणि सर्वपक्षीय प्रमुख मंडळींनी आणि कार्यकर्त्यांनी लाखोचा मोर्चा काढला. म्हणजे संयुक्त महाराष्ट्राचा मोर्चा मुंबईमध्ये जेव्हा निघाला होता त्यावेळेस सर्वपक्षीय नेते त्यामध्ये होते. त्याच पद्धतीनं पहिल्यांदा त्याच प्रकारचा मोर्चा, लाखोचा मोर्चा सर्वपक्षीय नेत्यांनी त्या ठिकाणी काढला. शरद पवारपासून, उद्धवजी ठाकरेपासून, काँग्रेसच्या नेत्यांपासनं, मनसेचे माननीय राजजी ठाकरेपासून सर्व नेते त्या नेत्यामध्ये होते आणि सर्वांनी मागणी केली की या सर्व याद्या पहिले दुरुस्त करा, स्वच्छ करा, याद्यामध्ये जो जो घोळ आहे तो दुरुस्त करा आणि मगच निवडणुका घ्या, नाहीतर पारदर्शक निवडणुका झाल्या असं कोणी म्हणणार नाही. त्याचा जो सत्याचा सध्याचा जो सत्ताधारी पक्ष आहे त्याला फायदा होईल. या पद्धतीने आम्ही सर्वांनी विनंती केली होती. दोन तीन चार महिने उशीर झाला तरी चालेल, पाच महिने उशीर झाला तरी चालेल, पण याद्या स्वच्छ करूनच निवडणुका घ्याव्या. पण इलेक्शन कमिशननी भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. इलेक्शन कमिशन हे प्रचंड भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली काम करते आहे आणि म्हणून आज इलेक्शन कमिशननी आज पत्रकार परिषद घेऊन दोन डिसेंबरला निवडणुका घेण्याचं जाहीर केलं.